श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि Swamiseva आपली करत राहा. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की बघा, आपण बरेच मुलं बघतो आजकालच्या दुनियामध्ये जे चाललंय किंवा आजचं वातावरण जे आहे त्याविषयी आईवडिलांना खूप काळजी वाटत असते. सगळेच आईवडील म्हणजे त्याच टेन्शनमध्ये असतात की आपण आयुष्यभर कष्ट करत असतो आणि आपले मुलं चांगले घडायला हवे. त्यासाठी मी सुंदरशी सेवा आहे ती आज सांगणार आहे. आज आहे सोमवार म्हणून महादेवांची पण एक सुंदर सेवा आहे. त्याच्यामध्ये जर तुम्हाला करायची असेल निश्चितच आज किंवा येणाऱ्या सोमवारी किंवा उद्या मंगळवार आहे, मंगळवारपासून गणपती बाप्पांची एक सेवा आहे ती पण तुम्ही चालू करू शकतात. तर तुम्हाला सांगेल, जेव्हा माझा व्हिडिओ तुम्ही बघणार आहे तेव्हा तुम्ही अगदी चालू केली तरीही चालेल. हे बघा, आपले मुलं आयुष्यभराची कमाई जी असते, आपण आयुष्यभर राबराब राबत असतो, कोणासाठी करतो? फक्त आपल्या मुलांसाठी, की आपले मुलं यशस्वी व्हावे, आयुष्यात त्यांच्या पायावर त्यांनी उभं राहावं, आपले ऐकावं मुलांनी, एवढीच अपेक्षा असते आईवडिलांची, माझ्यापासून तुमच्यापर्यंत. कारण माझाही मुलगा आहे त्यामुळे मी समजू शकते बऱ्याच महिलांना किंवा दादांना ही काळजी वाटत असते. त्यासाठी आपल्याला छोटे छोटे उपाय जे मी सांगणार आहे ते करा. निश्चितच एक उपाय करायचा आणि व्यवस्थित करायचा. तुम्हाला जो आवडेल तो उपाय याच्यातला करू शकतात तुम्ही. आणि आपले मुलांना बघा, काही काही आईंना एवढं टेन्शन असतं, व्यसनी मुलं असतात किंवा सोबत संगत लागलेली असते मुलांना, किंवा वाईट मुलं असतात, ते काहीतरी शिकवतात, सिगारेट दारू ह्या गोष्टी असतात. मग आपण टेन्शन घेत असतो घरामध्ये की किंवा बाहेर जातात, मुलींची संगत लागत असते, आपल्याला नको असते, त्या मुलींसोबत ते मुलं राहत असतात. अशा गोष्टी पण कधी कधी असतात, बऱ्याच लोकांना अडचणी असतात. तर ह्या गोष्टी जर घडत असतील तुमच्या मुलांविषयी, आजकालचं जनरेशन खूप म्हणजे विचित्र प्रमाणात झालेलं आहे आणि आपण ते म्हणजे काय बोलावं आणि काय टेन्शन घ्यावं तेही समजत नाही. म्हणून त्यासाठी आपल्याला घरात बसून आपल्या घरात आपल्याला उपाय करायचे. तर आज आहे सोमवार म्हणून सगळ्यात आधी मी तुम्हाला महादेवांची सेवा सांगेल. आपल्या घरामध्ये जी महादेवाची पिंड असते, कुठे देवघरात जी आहे ती आपल्या सगळ्यांच्यात आता स्वामी सेवेकरी आहेत म्हणजे कोणाच्या घरात नसेल अशी काही म्हणजे प्रश्नच नाही आहेत. महादेवांची पिंड जी असते लिंग, ती घ्यायची आहे. महादेवांची पिंड घेऊन आपल्याला देव जेव्हा देवपूजा आपण करत असतो त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, महादेवांच्या पिंडचा अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करला करण्यासाठी आपल्याला दूध घ्यायचं आहे थोडं बिलकुल, आणि पाणी घ्या आणि गंगाजल असेल तर ते घ्या. ह्या वस्तू आपण घ्यायच्या आहेत, एकत्र करायचं आणि एकत्र केल्यानंतर आपल्याला एकशे आठ वेळा आपला म्हणजे महादेवांचा कुठलाही मंत्र घ्या, ओम नमः शिवाय घेऊ शकतात, स्त्रिया असतील नमः शिवाय घेऊ शकतात, किंवा रुद्र जो मंत्र आहे आपला ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात हा देखील म्हटला तरीही चालेल. कुठलाही एक मंत्र तुम्हाला जमेल तो मंत्र घ्या आणि एकशे आठ वेळा आपल्याला माळ तुम्ही हातात घ्या मोजण्यासाठी, किंवा पहिल्या दिवशी एकशे आठ वेळा किती वेळात होतो ते बघा, टाईम लावा आणि तेवढा वेळ आपण रोज आपण अभिषेक केला तरीही चालेल, त्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर जे आपण महादेवाची पिंड आहे ती स्वच्छ पुसून घ्या. पुसल्यानंतर आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत थोडे. तांदूळ हे पांढरे हवेत, हळदी कुंकू किंवा असं व्हायचं नाही त्या तांदूळांना. पांढरे तांदूळ घ्या एकशे आठ आणि ते देखील आपल्याला महादेवांच्या पिंडीवर वाहायचे आहेत. एवढी छोटीशी सेवा करायची तुम्हाला. ही सेवा संकल्पयुक्त देखील तुम्ही करू शकता. तुमच्या मुलामध्ये फरक जाणवतो तोपर्यंत तुम्ही ही सेवा करा. रोजच्या रोज तुम्हाला ही सेवा करायची आहे. बाकी हे बघा, आपण मुलांसाठी रोजच्या रोज एवढी सेवा केली तरीही चालतं. बाकी नान सोडायचा, महाराजांची सेवा करायची आणि आपल्या मुलांमध्ये जर बदल घडवायचा असेल तर एकच सेवा मी तुम्हाला सांगेल आणि ती सेवेचा नाद पकडायचा आणि ती सेवा कंटिन्यू करायची. आपल्या मुलामध्ये नक्कीच फरक जाणवेल एवढं मी तुम्हाला सांगेल. दुसरी सेवा आहे गणपती बाप्पांची. आता गणपती बाप्पांची सेवा कशी करायची ते सांगेल. ती सेवा चालू करत असताना तुम्हाला मंगळवारी करायची आहे. आता महादेवाची सेवा असेल ती सोमवारी चालू करा, कुठल्याही तरीही चालेल. आणि गणपती बाप्पांची सेवा चालू करत असताना मंगळवारी करा. तर आपण सेवा चालू करत असताना आपल्याला काय करायचं आहे तर गणपती बाप्पा जे आहेत त्यांना संकट गणेश स्तोत्र आहे त्यांचं, ते स्तोत्र जे आपल्या देवघरासमोर बसून आपण रोज म्हणायचं आहे. देवपूजा केली आपण की आपण संकल्प वगैरे करायचा पहिल्या मंगळवारी. आपल्या मुलामध्ये फरक जाणवतो तोपर्यंत आपल्याला हे स्तोत्र बोलायचं आहे. स्तोत्र कोणतं? संकट गणेश स्तोत्र जे आहे ते तुम्हाला मिळून जाईल. गुगलला सर्च करा, स्क्रीनशॉट काढा, झेरॉक्स काढून आणा, कारण रोजच्या रोज तुम्हाला बोलायचं आहे. तर ही एक गणपती बाप्पांची सेवा आहे, ही रोज आपण आईने करू शकतात. ह्या दोघीही सेवा ज्या मी सांगितल्या ते आईने करायच्या आहेत. जर आईला मासिक धर्म असेल तर वडिलांनी केलं अगदी तरीही चालेल. संकल्पयुक्त करायचं आहे. संकल्प करत असताना अखंड शब्द बोलू नका, कारण आपल्याला मध्ये गावी जावं लागतं, कुठल्या तरी अडचणी येतात, मग एखादी दिवस आपला गॅप पडत असतो. मासिक धर्म आला चार दिवस स्किप करा. सुतक विटाळ आलं म्हणजे सुतक आलं, इथे आलं तर स्किप करा आणि नंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा ही सेवा कंटिन्यू करू शकतात. संकल्प केल्यानंतर देवघरासमोर जे मी स्तोत्र सांगितलं तुम्हाला आता संकट गणेश स्तोत्र हे करा, किंवा ते तुम्हाला जमलंच नाही समजा, किंवा वाचन लिहिता प्रॉब्लेम असेल, एखाद्या आईला वाचन करता येत नसेल, हा प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला सांगेल की आपण रुद्राक्षची माळ घ्या. रुद्राक्ष असतात ना आपले, ती माळ आणा. माळ आणल्यानंतर त्या माळेवर आपल्याला ओम गण गणपते नमः हा मंत्र जो आहे हा बोलायचा आहे. रोज एक माळ बोलायचा आहे. ग संकट गणेश स्तोत्र बोला किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. रुद्राक्षच्या माळेवरच करायचा आहे, तुळशीच्या माळेवर किंवा दुसरी माळ असेल तिच्यावर करायचा नाही. जर तुमच्याकडे रुद्राक्षची माळ नसेल तर तुम्ही पहिल्या दिवशी एकशे आठ वेळा मोजून घ्या, बोटाने फेरूनही मोजा, कसंही मोजा तुमच्या याच्यानुसार. आणि आपण वेळ बघा, टाईम लावा की आपण किती वेळामध्ये एकशे आठ वेळा बोलत आहोत, बरोबर. तर तेवढा वेळ आपण रोज म्हणजे तेवढा वेळ लागतो तर तेवढा कालावधी आपण तो मंत्र जप करायचा आहे देवघरासमोर बसून. बस ही छोटीशी सेवा आहे. ह्या दोघी सेवांनी तुमचे मुलं व्यवस्थित वळणावर येतीलच. त्यामुळे ही सेवा फक्त एवढं सांगेल, करत असताना आपल्या मनात भाव असणं खूप महत्त्वाचं आहे. महाराजांची सेवा आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल आपले मुलं जे आहेत त्यांना केशर असेल, केशर थोडंसं मिळून जाईल तर बघा नक्कीच आणा, कारण महाग असं तुम्हा तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांनाच माहिती आहे. केसर आणि दूध एकत्र करायचं, पेस्ट बनवायची आहे आणि त्यात जो टिक्का बनवायचा आहे आपल्याला, तो टिक्का बनवून फ्रीजमध्ये ठेवून द्या एका बाटलीमध्ये आणि तो टिक्का मुलांना अगदी छोटा टिपका लावायचा आहे. म्हणजे मुलं लावत नाही पण एवढा काही दिसत नाही, तो थोडा लाईट लाईटच म्हणजे असा पिवळट पिवळट दिसेल, तो टिक्का तुम्ही लावू शकतात मुलांना. केशर आणि दूध पेस्ट बनवायची चांगली, घासून घ्यायचं केसर दुधामध्ये. या प्रकारे समजा एखाद्या आईचा मुलगा बाहेर गावी राहत असेल तर त्याला डब्बीमध्ये थोडा बनवून दिला ना आपण तरी चालेल, तो तिथे पण जर ऐकत असेल तर नक्की तो तिथे जिथे बाहेर राहतो हॉस्टेल वगैरे तिथे पण ते मुलं लावू शकतात. तर या प्रकारे आपण म्हणजे हा टिक्का बनवून देखील मुलांना लावला, त्याचा देखील इफेक्ट हा पडत असतो. कारण दूध हे चंद्राचं प्रतीक असतं आणि चंद्राचं प्रतीक असल्यामुळे आपल्या जेव्हा इथे लावलं जातं तर जे डोकं असतं मुलांचं ते शांत किंवा रागीट स्वभाव असतात किंवा चिडचिड करतात ते शांत व्हायला मदत होते. ठीक आहे, पुढचं मी तुम्हाला सांगेल, मुंग्या ज्या असतात बघा, आपण देवपूजा करत असतो रोज, तर मुंग्यांना काय करायचं आहे आपण पीठ आणि साखर, एक चम्मच पीठ घ्या, आपलं पोहे खायचा छोटा चम्मच असतो तो, आणि साखर घ्या, एकत्र करायचं. आपण देवपूजा करत असतो तेव्हा देवघराजवळ ठेवा, मंत्र स्तोत्र काय करत असतो तोपर्यंत, आणि तो भंडारा बोलला जातो. हा पीठ आणि साखरचा जो भंडारा आहे हा आपल्या घराच्या बाहेर किंवा आपल्या गॅलरीच्या गॅलरीमध्ये जर मुंग्यांसाठी आपल्याला हे टाकायचं आहे, साखर आणि पीठ एकत्र करून टाकायचं आहे, हा म्हणजे याला भंडारा बोलतात. याचा देखील प्रभाव खूप सुंदर आहे. मुंग्या आपण हे बघा पंचमहायज्ञ करतो त्याच्यात मुंग्यांना साखर टाकत असतो, पण पीठ टाकल्याने मी तुम्हाला परत तेच सांगेल त्याचा खूप प्रभाव वाढत असतो. पीठ म्हणजे अन्न झालं एक प्रकारे भंडारा, जसे देवाला आपण कुठेतरी देवाला भंडारा असतो बघा, त्या प्रकारे आपण मुंग्यांना हे जेवण देत असतो, त्याच्याने पण इफेक्ट बरा प्रकार प्रकारे होत असतो. म्हणून तुम्हाला सांगेल हे देखील तुम्ही करू शकतात. आणि संकल्पयुक्त मी जसं बोलली महादेवांची सेवा आणि गणपती बाप्पांची सेवा पहिल्या दिवशी संकल्प करा, नंतर संकल्प करायची गरज नाही. आणि आपल्याला संकल्पमध्ये बोलायचे की माझ्या मुलासाठी मी ही सेवा करत आहे आणि मुलामध्ये तुम्हाला फरक जाणवतो तोपर्यंत करायचं आहे. थोडा त्रास होईल, थोडं म्हणजे वाटेल तुम्हाला मुलगा जास्त करायला लागेल किंवा अडचणी येतील, पण तुम्ही सेवा सोडू नका असं सांगेल. प्रत्येक गोष्ट संकल्पयुक्त जेव्हा सेवा करत असतो त्याला अडचणी येत असतात. मुलगा जास्त तुम्ही बोला सेवा करायला लागेल हा तर जास्तच करतोय, तो निगेटिव्ह किंवा नकारात्मकता बाहेर पडत असते. म्हणून समजून घ्यायचे आपली सेवा मात्र आपण सोडायची नाहीये हे लक्षात घ्या. आणि महा तसं आपण महादेवांना किंवा गणपती बाप्पांना बोलायचं आहे की या या कामासाठी मी करत आहे, माझ्या मुलामध्ये मा-, मला बदल दिसतो तोपर्यंत मी ही तुमची सेवा करणार आहे आणि निश्चितच तुम्हाला फरक जाणवेल एवढं सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.